वळूया पुढल्या बातमीकडे. सांगलीचे खासदार विशाल पाटलांचा काँग्रेसला पाठिंबा. सांगलीचे खासदार Vishal Patil यांनी काँग्रेसला पाठिंबा आणि पाठिंब्याचं पत्र त्यांनी Congress अध्यक्ष Mallikarjun Kharge यांच्याकडे सुपूर्द केलं आहे. बंडोरी कर बंडखोरी करत विशाल पाटलांनी ही खरं तर निवडणूक लढवली होती, मात्र पुन्हा त्यांनी काँग्रेसलाच पाठिंबा दिलेला आहे. सांगलीचे नवनिर्वाचित खासदार Vishal Patil यांनी काँग्रेसलाच पाठिंबा देत तसं पत्र दिलेलं आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. दीपक, Vishal Patil यांच्या संदर्भातली ही बातमी आहे. त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसलाच पाठिंबा दिलाय, तशा पद्धतीचं पत्र त्यांनी खरगेंना दिलेलं आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय आहे?
नक्कीच काँग्रेसच्या छुप्या पाठिंब्यावर Vishal Patil हे विजयी झाले अशी टीका आता विरोधकांकडून सुरू झालेली आहे आणि काही वास्तववादी चित्र सुद्धा तसंच होतं.
जी
विश्वजित कदम आणि काँग्रेसचे बडे नेते हे विशाल पाटलांच्या मागं पहिल्यापासून होते, ते आता स्पष्ट झालेलं आहे. आणि एकंदरीत काँग्रेसच्या विचारानंच ते अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि भाजपाची हॅट्रिक करणारे खासदार संजय काका पाटील यांचा त्यांनी पराभव केला.
जी
आणि आज दुसऱ्या दिवशी अपेक्षेप्रमाणे त्यांनी काँग्रेसच्या विचाराकडेच जाण्याचा निर्णय घेतला आणि आज विश्वजित कदम यांच्या समेत ते दिल्लीला पोहोचले. दिल्लीला जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत Mallikarjun Kharge यांची त्यांनी भेट घेतलेली आणि आपलं समर्थन पत्र हे खरगे यांच्याकडे दिलेलं आहे आणि आता ते काँग्रेसचे सहयोगी खासदार म्हणून संसदेमध्ये काम पाहणार आहेत.
नक्कीच दीपक, या सगळ्याचा आगामी जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं काँग्रेसला या सगळ्याचा फायदा होऊ शकतो ते बघणं सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण केलेल्या या विस्तृत माहितीसाठी.